नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज आपली स्वामींची पूजा वगैरे झाली आणि स्वामी कसे कुल्फी खात आहे पहा. रोज संध्याकाळी दादा कुल्फी आणतो आणि स्वामींना वेगळे वेगळे, कधी पिस्ता कधी मावा, रोज वेगळे वेगळे कुल्फी स्वामींना, श्याम महाराजांना खायला असते. आणि आज पहा आपला श्रावणी शुक्रवार आहे पहिला, तर मी इथं वैभवलक्ष्मीची पूजा वगैरे केलेली आहे. खाली श्रीयंत्र, गजांत लक्ष्मी आपल्याला कलशाला टेकून ठेवायचे. फळामध्ये पाच फळं असले तर घ्यायचे किंवा आपली केळी ठेवायची. अष्टलक्ष्मी दीपक वगैरे आणि अष्टलक्ष्मी फ्रेम पण घ्यायची, कारण वैभवलक्ष्मीमध्ये अष्टलक्ष्मी आहेत. आपण त्यांचं दर्शन घेऊन, श्रीयंत्राचं दर्शन घेऊनच आपण वैभवलक्ष्मी व्रत करत असतो. त्याच्यामुळं जर असन तर ठीक आहे, नसन तर तुम्ही महालक्ष्मीचा फोटो जरी असला तरी तो घेऊ शकतात. आणि इथं मी अशी पूजा वगैरे मांडलेली आहे, खूप छान वाटतं. मी एकवीस शुक्रवारचा संकल्प केला आहे. आता मी एकवीस शुक्रवार पूर्ण करणार आहे वैभवलक्ष्मीचे. मी ह्याच्या अगोदर दरवेळेस पकडते, पण मग मी अकरा अकरा शुक्रवारच पकडत असते, पण आता ह्या वेळेला मी एकवीस शुक्रवार पकडले आहेत. पहा, असं आपल्याला लक्ष्मी यायला गुलाबाचं फूल वगैरे व्हायचं. खाली मी कुंचन सेवा केलेली आहे तिथंच वैभवलक्ष्मी पुढं, ते त्यांची पण पूजा करून त्यांना पण आपल्याला लाल फूल व्हायचं. इथं पहा, मुलाला भाजी आवडली नाही आज, म्हणे रोज उसळ वगैरे हे ते, बाहेर पाऊस पडत होता आणि त्याला भाजी खायची आज इच्छा नव्हती. म्हणलं मग त्याला मी हे बेसन पोळी केलेले, बेसन पीठ घेऊन त्याच्यात थोडासा ओवा टाकला, आपला खायचा सोडा, लाल तिखट, थोडीशी बारीक कट करून हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट. आणि इथं उपवास असल्यामुळं मी इथं बटाटे फ्राय करून घेतलेले आहे, कारण की दुसरं काही खाऊ वाटत नाही, पोट वगैरे जाम होतं शाबू खाल्ल्याने, पित्त वगैरे होतं, त्याच्यामुळे इथं मी बा करून घेतलेले. हा पहा आपला सकाळचा टिफिन, फ्लावर, वरण भात, पोळ्या आणि मेथीची भाजी असं मी टिफिनमध्ये दिलेलं आहे आजच्या. आपला स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हे पहा, इतका पाऊस येतोय बाहेर, दोन दिवस झालं. मध्ये आठ दिवस चांगला पाऊस उघडला होता, पण आता इतका पाऊस आहे आणि पाऊस चालू असला का मग कस्टमरची थोडी कमतरता राहते.
आता दुपारची वेळ झालेली आहे. कस्टमर वगैरेंचे सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. चला म्हणलं बाहेर जा, तुम्हाला शूट थोडंसं करून दाखवू. हे पहा, पाऊस चालूच आहे सारखा कंटिन्यू, थो येतो बद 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 बद, थोडा उघडतो परत येतो. आणि पावसामुळे इतकं चिकचिक आणि दोन दिवस झालं कंटिन्यू चालू आहे, तर इतकी थंडी पण परत सुटली आहे. इतकं गार लागते घरामध्ये पण दुकानामध्ये पण. हे पहा, आपली अनलिमिटेड थाळी आहे शंभर रुपयाला. शंभर रुपयामध्ये आपण सहा पोळ्या, दोन तीन भाज्या, वरण भात, स्वीट, पापड, लोणचं तर प्रत्येक राईस प्लेटला राहतं. साठ रुपयाच्या पण राईस प्लेटला राहतं आणि शंभरच्या पण राहतं. ही आहे दीडशेची. परत अनलिमिटेड मिसळ, ती पण आपल्याकडे शंभर रुपयाला आहे. आणि हे पहा मेनू कार्ड. हे असे आपले बाहेर जे रेट आहे त्यांच्यापेक्षा आपले रेट थोडे कमी आहेत. आपलं जेवण घरगुती आहे आणि एकदम.